लक्षात असू द्या, श्री कृष्णा आईस्क्रीम आणि चोकोबार. ओ ताई, ओ अक्का, ओ बाबा, मावशी, या ना.
चोकोबार घ्या ना.
पीट पीट ढोल पीट हाथ पाँव मार के ओ नाच नाच.
तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेत दोन वाजून फोर्टी फाय मिनिट्स, दोन पंचेचाळीस झालेत मित्रांनो ॲक्च्युली. तर आपली झोपायची तयारी चालू आहे. आपण मस्त मोकळ्या हवेमध्ये झोपतो इकडे. इथे आता आम्ही झोपणार आहे. तर आतरून करायचं काम चाललेलं आहे इकडे. रॉकी आणि लांडगे करतोय, सूर्यकांत लांडगे. बाकीच्या गाडीमध्ये झोपतायत, आपण इकडे झोपणार आहे मस्त मोकळ्या हवेमध्ये. पूर्ण इकडे जंगल आहे, काहीच नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर मस्त आपण मोकळ्या हवेमध्ये झोपणार आहे, टेन्शन नाही, डायरेक्ट कोणच नाही. शेतावर आहे आपण इकडे, मस्त वन साइड. तर आपण आता इकडे झोपणार आहे मस्त रेडी, आपलं झोपायची तयारी चाललेली आहे. अर्धे गाडीमध्ये, अर्धे बाहेर.
Seventy-five years later.
Good morning मित्रांनो, सकाळचे वाजले सात. मी तर उठलोय, बाकीचे झोपलेलेच अजून इकडे सगळे. बाकीच्या गाडीचे तर अर्धे अर्धे बाहेर झोपलेत. रात्री आम्ही खूप लेट आलो ॲक्च्युली. रात्री आम्ही खूप लेट आलो तिकडून कट्यावरतून, तर काय जास्त शूट करायला भेटलं नाही, पण शूट केलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आपला हा पार्ट थ्री होतो आहे, फर्स्ट ट्रॅव्हलिंग, सेकंड कट्टा आणि हा आपला हा आणि आज उरसाचा जत्राचा. तर आपण आज जत्राला जाणार आहे, तर पुढे दाखवेलच तुम्हाला मी. पण रात्री खूप आम्हाला उशीर झाला, तर मग आम्ही इकडे मयूरचं घर आहे पुढे, पण त्यांच्याकडे पण खूप पाहुणे आलेले, तर त्यामुळे चेतननी जाऊन गोधड्या वगैरे आणल्या. नंतर मग आम्ही इकडे येऊन आथरून झोपलो. तर चेतनने आयडिया बाहेर लावली की ऊन आहे त्या साय त्या साईडनी गाडी लावायची आणि गाडीच्या साईडला झोपायचं, म्हणजे सकाळी ज्यांना लवकर नाही उठायचं ते झोपून राहतील, म्हणजे ऊन डोळ्यावर येणार नाही. तर मित्रांनो, इथं खूप मोकळी जागा आहे ॲक्च्युली. इकडे घरं खूप लांब लांब आहे, शेतावरती आहे तर घर खूप लांब लांब आहे तिकडे. नजारा खूप पण भारी आहे. पाऊस पडला तो पण इकडे हिरवगार सुद्धा झालेला आहे पाऊस पडल्यामुळे. तर मित्रांनो, अजून आम आंघोळीला सुद्धा जायचं. आंघोळीला जर नदीवरती जर गेलो तर नक्कीच तिकडे सुद्धा शूट करेल, तर नाहीतर डायरेक्ट उरसाला जाऊ, भेटू. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चालू केली का? तर मित्रांनो, आपण आता झोपल्यानंतर गोधड्या घेऊन चाललोय मयाच्या घरी ठेवायला. तर चला, मयाने आपल्यासाठी स्पेशल तिथं चाय केलाय, तर चाय पिऊया, तोंड बिंड धुऊया, मग निघूया आंघोळीला. तर चला निघूया, चालू राहू. चाय पी रहे सब लोग, चाय पीते हैं. कैसे गरम गरम चाय मयूरच्या घरी मस्त. बंद बंद. नाडीच बाहेर आले उठून,
काढून द्यायचे.
कॉलगेट आत्ताशी उठून आलेत हा आणि चेतन.
दुसऱ्या घरी मग बोलवतो.
चला आवरा आवरा,
नको नको, पाणी प्यायचे.
पाणी घेऊन ये.
तर मित्रांनो आता आपण चाललोय आंघोळीला, पाण्याची बाटली घेतली प्यायला करू. तर आता आपण चाललोय, गाडी तिकडे लावली आहे समोर. गाडीवरती अर्धे कालचे आपले राहिलेले कपडे सुकायला टाकले लोकांनी, सुकले असतील आता, ऊन पण आहे. तर इथून मयूरचे दोन भाऊ पण आलेत, आपल्यामध्ये ॲड झालेत. आपण आता त्यांना घेऊन जाऊया. आता आपण चाललोय साकीरवाडीच्या नदीवरती, तिकडे जाऊन आंघोळीला. हे भाऊ नाडेश भाई आधीच बसलेला आहे,
मला वैताग आला तर काय करणार?
वैताग आला त्याला.
तर आंघोळ नाही की आता जाऊ.
तर हे गाडी घेऊन चालत मेन रोडवरती. आपण इकडे शेतावर गाडी लावलेली, तर मोकळा मैदान आहे पूर्ण, तिथे आपण गाडी लावलेली आहे. हे बाबळीचं झाड, नशीब इकडे बाबळीचे काटे नाही पडलेले, आता आपल्या पायात भरले असते. तर आता मेन रोडला गाडी घेतोय मयूर, बाकीचे आम्ही चाललोय चालत.
कॅमेरा सोडून डायरेक्ट उलटा हातातच.
तर आता आम्ही बसलोय सगळे पाठी गाडीमध्ये, आता चाललोय नदीकडे आंघोळ करायला. तर मित्रांनो आता आपण आलो आंघोळीला इकडे, गाडी केली आहे इकडे पार्क. तर आता आपण जाणार आहे आंघोळीला. तर इथे आपण गाडी केली आहे पार्क. इकडे मस्त नदी आहे, पुढे दाखवेल तुम्हाला पुढे. हा तर चला आता आपण निघूया आंघोळीच्या दिशेने, नदीच्या दिशेने, सॉरी नदीच्या. चला आता आपण निघूया नदीच्या दिशेने.
हे दरवाजा बंद करा रे, तुमचे एक नखरे.
चला चला, माया भडकलाय. हे झालं काय? चला हे टाइमपास मंडळी इथं माया बसलाय सावलीला. आता आपण जाऊया पुढे, नदीला पाणी कमी आहे. पोचलो आपण नदीवरती. <laughs>
इथं रेकॉर्डिंग कर ना.
तर मित्रांनो आपली झाली आहे आंघोळ. आता आपण जाऊया गाडीकडे. गाडी थोडी घाण झाली आहे तर गाडी पुसायची आहे, तर तिकडे चाललोय, गाडी पुसूया.
नदी पण घाण करून चाललोय आम्ही.
हा
नदी पण घाण करून चाललोय आम्ही.
हा, तेच.
काल काय आमच्यासोबत एक कोकणी माणूस होतो, इथे येऊन त्यांनी दूषित केलं सगळं.
हा हा राहू दे चल. तर चला निघूया, जाऊया आपण गाडीकडे. पैसा पण अवतार खराब झालाय, आता सामान आहे जाम.
मुलगा
तर चला निघूया. आमची झालो आहे आंघोळ. पकेश पण आलाय, पकेश तर उघडाच आलाय. अरे बाकीचे दोघं जण बसले झाडाखाली. गाडी झाली गरम, गाडी तर उन्हातच होती, मगाशी सावली होती तिथे, तर गाडी उन्हामध्ये लावलेली. हे बसले तिथे झाडाला सावलीला बसले दोघं जण, सावलीत बसलेत. लय ऊन लागते आंघोळ केल्याच्या नंतर, गार गार झाले पण आता गरम गरम होतंय. तर मित्रांनो आता आपण निघतोय राजूरला उरसाला. तर आता आपलं जेवण वगैरे सगळं झालं, आपण सगळे कपडे सुद्धा चेंज केलेत. आता आपण निघतोय सगळे, तर भेटूया आता राजूरच्या उरसामध्ये.
कुठल्या मार्गी जायचं? हा.
तर मित्रांनो आपण आता आलोय राजूरला. आता आपण राजूरला उरूस फिरणार आहे. तर बाकीचे सगळे रेडी झालेत. आमचा यश the boy हपचड्डीवरच आहे, मुंबई स्टाईल ओनली. बाकीच्यांनी ट्राय घातल्यात, बाकीच्यानी नाही, पक्क्यांनी ट्राय घातले.
हे राखी.
तर आपण आता जाऊया डायरेक्ट उरसाला. पूर्ण आता तुम्ही डायरेक्ट उरूस बघा फक्त कसा असतो आमच्या गावचा उरूस. तर मित्रांनो आपण चाललोय इकडे.
चार चार चार.
याच्यात बसाय, त्याच्यात लय गरम होतंय पण वाटत नाही इतकं गरम नाही मुंबई आणि इकडे गरम होतं पण एवढं गरम वाटत नाही.
हा, ऊन ऊन वाटतंय पण गरम वाटत नाही, थंड हवा आहे.
ऊन ऊन वाटतंय पण गरम गरम वाटत नाही, थंड हवा येत आहे. आता आम्ही चालू तिकडे, पाळणे आहेत तिकडे मेन जत्रा असली तर पाळणे असायलाच पाहिजे. तर आम्ही इकडे चाललोय पाळण्यांकडे. बाकी कसं वाटतंय? हा कसं वाटतंय?
तर आम्ही आता चाललोय बैल बाजाराकडे. थंडगार सरबत. आता आलो बैल बाजारामध्ये. बैलगाडा शर्यतीसाठी जे बैल लागतात ते इकडून सुद्धा घेतले जातात, पण त्याची पार करून घ्यावे लागतं तुम्हाला. इकडे बघू शकता हा पूर्ण बैल बाजार आहे. इकडे चाळीसगाव ढांगणातली लोक इकडे बैल बाजारात येतात.
काय खिल्लारी काय माहिती का?
खिल्लार
पीट पीट ढोल पीट हाथ पाँव मार के, ओ नाच नाच उंगलियों पे नाच नाच रात सारी।
इकडे गाडीमध्ये पण आहेत, म्हैशी पण आलेत. इकडे बैल खरेदीची बोलणी चालू आहे यांची. इथे यावर्षी पाऊस पडल्यामुळे इकडे कमी प्रमाणात आलेत लोक, तरी पण अजून येतात इकडे. ऊन तर आहेच आहे. बैलांची चालली इथं विश्रांती, उन्हामध्येच खूप ऊन आहे. लोक आले तिकडे बैल खरेदीला, अर्धे बैल खरेदी करतायत. इकडे पूर्ण उन्हामध्ये पूर्ण जास्त ऊन आहे ऍक्च्युली इकडे आज पण, तर जाम ऊन आहे इकडं, तरी पण इकडं आले तर काय करणार. जत्रा म्हणजे उन्हामध्येच असते इकडे. पाऊस पडल्यानंतर इतकी हीट वाढली आहे ना, तर बोलू सांग. काल परवा इकडे पाऊस पडलाय, तर उष्णता अशी बाहेर आलेली आहे.
लक्षात असू द्या, श्री कृष्णा आईस्क्रीम आणि चोकोबार. ओ ताई, ओ अक्का, ओ दादा, मावशी या ना.
चोकोबार घ्या ना.
मगाशीच ऐकलं तेव्हा हा रेकॉर्ड करतील तू.
हो ताई, हो काय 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 घ्या ना.
ऑनलाईन
तर तर आमच्याकडे भांडणं झाले तिथं, तर चेतन आपल्या सगळ्यांना चारतोय. काय चारतोय रे?
क्यू आर कोड आहे, क्यू आर कोड आहे.
क्यू आर कोड आहे, चेतन करतोय. पहिला पेमेंट कर, पहिला पहिला पेमेंट कर तर आम्हीच घेणार.
किती नाही रे
दहा रुपये फक्त. कितीला चोकोबार?
सात सात तीन सात नाड्या हो द्या नाड्या तिकडे.
दहा रुपयाला. तो पण बोलतो दहा रुपयाला चोकोबार. काय काय थांब,
अरे भाई हे चोको वाजत ना. अरे काय हे काय
गप चोकोबार का काय काय नका करू.
हे मावा कुल्फी.
किती सत्तर
शिवा नका जाऊ मला.
नाही रे आले.
आपण आपण चोकोबार घेणार आहे, चोकोबार घेणार आहे आपण.
ए थांबे, नेटचा इश्यू आहे, थांबा जरा.
दिला
हे किती झाले माहितीये का?
हो रे पटकन हो जरा.
पेमेंट अटकलाय सत्तर रुपये, सात जणांचे सात चोकोबार. चला झाला का नाही?
होतोय पेईंग पेईंग.
हे पंच्याहत्तर कर.
थांब थांब, नाही ना आता झाले.
हे बघ नो इंटरनेट आला तुझा. झंडू झाला.
चालतंय पाहिजे.
नो इंटरनेट नाही झाले.
परत का एकदा परत
इकडे बाहेर हे इकडे लिहिलंय. जर पेमेंट होत नाही, नेटवर्क इश्यू आहे पकेश भाईचा.
लक्षात असू द्या, श्री कृष्णा आईस्क्रीम आणि चोकोबार.
माझे मेसेज मेसेज येतात भाई, तुझं पेमेंट कसं होत नाही?
लक्षात असू द्या, हे कृष्णा आईस्क्रीम
करू का?
कुठे आहे? झालं का?
पेमेंट होत नाही.
काय
हवेत पकडला मोबाईल. काय वाटतं पेमेंट होईल का?
मी करू का? मी करू का? मी करू का? पण पैसे नाही म्हणून.
आपल्या अकाउंट मध्ये बॅलन्स आहेत नाही आहेत, पैसे नाही आहेत.
आई शपथ यार, हो यार. हा ना.
आईस्क्रीम आणि
गायज आमच्याकडे तर पैसे नाहीत म्हणून आम्ही एकाला गिरवी ठेवतोय ह्याला.
होते मी होते करू नको
आणि आता तो आम्ही चोकोबार घेतोय बघा, आता लगेचच बघा ते बघा. ए राहशील ना जास्त नाही, ह्याला जे काम सांगशील ना ते करायला सांग बरं का. ए नीट काम कर, आम्ही डबल घेऊन चाललोय बरं का.
कॅश दिला मला आता,
चल
मला करायला लागेल सत्तर रुपये.
भाई सांभाळून घ्या याला, मी दरवाजा बंद करतो बरं का. बाकी बाय बाय.
घे घे.
हा दे दे जल्दी दे दे भाई.
चोकोबार पकेश भाईने आम्हाला चोकोबार दिलेला आहे. आतमध्ये पकेश भाई सगळ्यांना चोकोबार दिलेला आहे.
इथं प्रफुल भाई चोकोबार वाटप करायला बसलेले आहेत. आतापासून प्रफुल भाई चोकोबार वाटप करणार आहेत. तिकडे फोटो काढ, तिकडे काय.
मावा, पिस्ता.
प्रफुल एकदा आपले अनुभव सांगावे चोकोबार वाटताना.
किती?
अब की बार.
चोकोबार.
चोकोबार चोकोबार.
आमचं होत नव्हतं पेमेंट. इकडं जिओ फाय जी असून पण इकडे नेटवर्क नाही आहे. इकडे जिओ फाय जी असून पण नेटवर्क नव्हता होत. पेमेंट आपल्या कोटक बँकच्या ॲपने झालाय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
जय हिंद, जय भारत. गुगल पे.
आमचा नल्ला माणूस गुगल पे वापरतो, पेटीएम वापरतो.
ऊन एवढा वाढलाय तर रोहितने घेतलंय डोक्यावर. रोहित नाड्या इकडं बघ, जाम ऊन लागलाय ना?
हो का डोकं दुखायला लागलंय म्हणून मी ते लागलं.
ओलं करून घ्या आणि टाक.
हा
नाही
अच्छा, ठीक है.
मला डोकं नाही, पण हे बघ मला डोकं नाही, ह्याला लय डोकं आहे माहिती ह्याला एवढं डोकं आहे ना भाई, ह्याच्या
हा, म्हणून हाफचड्डीवर आलाय ना, म्हणून हाफचड्डीवर आलाय.
एवढ्या मोठ्या दहा किती दहा वीस हजार मध्ये हाफ चड्डी
मागे कोणच दिसत नाही आता ती. म्हणजे ह्याला किती पैसे बघा.
आणि गा आणि गाडी शिकायची असेल ना ह्याच्याकडून टिप्स घ्या. हा स्वतः आहे ना एक नवीन ह्याचा चॅनल टाकणार आहे, त्या चॅनलवर तुम्ही सगळं बघा. तुम्ही परफेक्ट नाही, खूप प्रो रायडर प्रो, तुम्हाला कोण टक्कर पण नाही देऊ शकत, असे तुम्ही रायडर होणार आहे. जो आमचा ड्रायव्हर आहे ना त्याला पण ह्यानेच शिकवलंय, ह्यानीच, ह्याच्यामुळे सगळं झालंय, म्हणून आम्ही गावी येऊ शकलो. विचार करा बाबू. मी आता जास्तच बोललो, ठीक आहे, माझे दोन शब्द आता संपवतो मी.
दोन शब्द, किती शब्द?
दोन शब्द.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हा
<laughs> जाऊ जाऊ दे, चला जाऊया. फिरून आलोय आपण उरुस. आता कुठं जायचं आपल्याला?
घरी घरी डॉट कॉम.
चला वाड्याचा. हा
हे भात भात फोन मध्ये भात सगळ्या
कोण बात कोण बात.
तर मित्रांनो आम्ही आलो नंतर राजूरची सुप्रसिद्ध मलाई कुल्फी खायला. ही कुल्फी मित्रांनो खूप जुनी आहे इकडे. हे काका खूप वर्षापासून इकडे विकतात. तर आम्ही लहानपणापासून इकडेच राजूरला कधी आल्यावरती समोरच्या बाजारात आम्ही खात असतो. तर आणि कधी गावाला आल्यावरती सुद्धा मी खात असतो. तुम्ही खाल्ली का नाही नक्कीच आपल्याला कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा सांगायला सांगा.
आम्हाला पहिला फ्री करा म्हणजे.
मग आमची कुल्फी आली. नंतर चिकूसुद्धा आलेला. तुम्ही चिकूला बघितलाच असेल आपल्या डीमार्ट वाट वाल्या ब्लॉगमध्ये. तर बघितला असेल तुम्ही तो ब्लॉग डीमार्टचा, तर तुम्हाला इथे वरती पिन I बटनमध्ये देईल किंवा खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल मी. तर नक्की बघा चिकूने काय धमाल केली तिकडे. आणि आता आम्ही सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लं इथे. चार आलेल्या चार जणांना दिले, आता बाकीच्या सुद्धा येत होत्या.
तर मित्रांनो आता आपण निघलो राजूरमधून, उरसातून. आता आपण जाता चाललोय घरी आपल्या. तर इथे आम्ही पेढे घ्यायला थांबलोय.